तेवढं म्हणते. काय सांगू सखे मला शाळा सुटेना, कसं सांगू सखे मला शाळा सुटेना. बंद वर्गामध्ये माझ्या पाखरांचा संग, किलबिलाटाच्या मला लागला होता छंद. मोहाचे हे पाश सखे मला सोडवेना, काय सांगू सखे मला शाळा सुटेना. राजा आणि रंक माझ्या वर्गामध्ये बंद, पसरतो फुलांचा माझ्या वर्गात सुगंध. प्रांगणात शा खेळती जसे पक्षी स्वच्छंद, काय सांगू सखे मला शाळा सुटेना. आठवतील मला आता आपल्या त्या भेटी, पाठीमागे बसून आता करू कशा गोष्टी. सुखा दुःखाच्या त्या सख्या आता भेटेना, काय सांगू सखे मला शाळा सुटेना. इथे मिळाला मला स्वच्छ मायेचा सुगंध, भेटले इथेच मला माझे भाऊ आणि बंध. प्रेमाचे हे पाश मला आता तोडवेना, काय सांग हेच माझं माहेर आणि हीच कर्मभूमी. शेवटच्या श्वासासंगे आठवाल तुम्ही, डोळ्यातला पूर आज थांबता थांबेना, काय सांगू सखे मला शाळा सुटेना. घरातली चिंता सोडत होते मी घरात, दुःख सारे विसरून येत होते मी शाळेत. शाळेचे ते गेट आता मला बोलवेना, काय सांगू सखी मला शाळा सुटेना. क्षणभंगूर जीवनाचा काय तो भरवसा, रुसवे फुगवे सोडून तुम्ही सगळेच हसा. गेलेले सोबती परत मिळेना, काय सांगू सखे मला शाळा सुटेना.